जगन्नाथपुरीचे मंदिर इतके खास आहे की त्याचं प्रत्येक गोष्टीत काही ना काही वैशिष्ट्य लपलेलं आहे. जसं की तुम्ही आता रथयात्रा सुरू आहे आणि हा जो व्हिडिओ बघता आहात, हा आहेत रथावर. हा जो हे जे व्हाईट म्हणजे पांढऱ्या कपड्यातले जे व्यक्ती आहेत ते आहेत पुरीचे परंपरागत राजा, की त्यांना या म्हणजे पारंपरिकनुसार यांच्याकडे राजत्व आलेलं आहे. यांचं काम आजच्या दिवशी हे असतं की भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा जेव्हा रथावर बसतात, त्यानंतर हे स्वतःच्या स्वहस्ते सोन्याच्या झाडू त्यांच्या हातात दिसतंय ना, ती मूठ, त्याला सोन्याचा मलमा लागलेला आहे. तो सोन्याचा झाडू घेऊन हे पूर्ण रथ साफ करतात आणि त्यावर पाण्याचा सडा पण टाकतात. म्हणजेच तीनही रथ इथला राजा साफ करतो. याचं महत्त्व काय की भगवान जगन्नाथांसमोर राजा, रंक, भिकारी सर्व एक समान आहे. त्यांना कसाचाही मोह किंवा भेदभाव नाही. जसा राजा तसाच भिकारी, दोघांनाही ते आपली संतान मानतात. त्यामुळे एकात्मतेचं प्रतीक म्हणून इथले राजाही सेवा देतात.